जर्सी क्रमांक 4 आपल्याला बघायला मिळतोय. निश्चितच ज्या खेळाडूचा अखंड रायगड जिल्हाभर बोलबाला आहे असा समाधान. यावेळेस मात्र पहिल्या चढाईमध्ये फसतोय, निश्चितच फसतोय. आत्महत्या म्हणावी लागेल. नजर हटी और दुर्घटना घटी, संधी मिळाले तर सोडेल. अविकांत साळुंके म्हणतात त्याला. आता मात्र सनी, जर्सी क्रमांक 3, जबरदस्त पकड. अभिषेक जाधव, सुंदर पकड. प्रत्युत्तर दाखल पतो माघारी परततोय. आता मात्र भाई साजेकर झालाय सज्ज. 10 नंबरच्या जर्सीमध्ये हा एक भीमकाय खेळाडू. खरोखर मित्रांनो, जर भाईला जेरबंद करायचं असेल तर मात्र गृहरचना आखावी लागेल आपल्याला. यावेळेस मात्र लात भिरकावली गेली. अटॅक आता मात्र खोलण्यात येतील. आता मात्र निश्चितच ठेवणीतले डाव आपल्याला बघायला मिळतील, कारण हा सामना अत्यंत महत्वाचा आहे. जो संघ विजयी होईल तो मात्र निश्चितच बक्षिसाला गवसणी घालेल आणि जो संघ पराभूत होईल त्याला मात्र या स्पर्धेमधून रिक्त हस्ते माघारी परतावं लागेल. अविकांत साळुंखे बघा मित्रांनो, 44 वर्षाचा तरुण मैदानामध्ये हाहाकार करतोय. वय वर्ष फक्त 44. काय जबरदस्त खेळ आपल्याला बघायला मिळतोय. खरोखर मित्रांनो, मेहनतीचा खेळ म्हणजे कबड्डी आहे. आता मात्र पतू 3 नंबरच्या जर्सीमध्ये 7-1 समीकरण असेल, बोनस करून ऑन. यावेळेस मात्र निसटण्याचा प्रयत्न ओमकार साजेकर, अनबिलिव्हेबल कॅच, खरोखर सुंदर पकड.
काय सांगू?
आता मात्र थर्ड रेड, भाईवरती पुन्हा एकदा जबाबदारी. 4-1 समीकरण असेल, खोलवर चढाई करावी लागेल, परंतु यावेळेस भाई साजेकर. अभिषेक जाधव याच्याकरिता अक्षय म्हात्रेच्या माध्यमातून 200 रुपयाचा प्राइज जमा झालेला आहे.
चला मित्रांनो, वावे विरुद्ध आंबिवली हा पुढील क्वार्टर फायनलचा शेवटचा सामना असेल. वावे विरुद्ध आंबिवली, आपण तयारीत राहायचं. वावे आंबिवली.
मंथन मात्र माघारी परततोय, प्रत्युत्तर देईल भाई साजेकर. 3-1 समीकरण, सुपर टॅकल ऑन. परंतु भाई सारख्या खेळाडूला जर सुपर टॅकल करायचं असेल तर मात्र मित्रांनो तुम्हाला सांघिक खेळ करावा लागेल. आता मात्र थर्ड रेड नरेंद्र शिंदे याच्यावरती जबाबदारी. जर ही रेड सक्सेसफुल झाली तर मात्र निश्चितच लोणाच्या बॉलचं संकट वाचेल, परंतु नाही. 2-1 समीकरण. बघूया कितपत प्रयत्न करतोय भाई. खोलवर चढाई करावी लागेल कारण मैदानामध्ये 2 खेळाडू शिल्लक असतील. भाई साजेकर आणि समाधान मोरे यांच्याकरिता ऑफर असेल. सचिन वारंगे क्लासिक फिटनेस स्टुडिओचे सर्वेसर्वा यांच्या माध्यमातून 3 गुणांकरिता प्रत्येकी 500-500 रुपयाचं पारितोषिक असणार आहे. समाधान मोरे आणि भाई साजेकर दोघांसाठी ऑफर असेल. आता मात्र भाई सक्सेसफुल करतोय. नक्कीच मित्रांनो मेहनत रंग लाई असं म्हणायला हरकत नाहीये.
10 आणि 1, 10 आणि 2, 8 गुणांचा फरक असेल. बोनस गुणांनी आपल्या संघाचं पारडं मात्र जड करतोय. प्रत्युत्तरादाखल पुन्हा एकदा भाई. पुन्हा एकदा समाधान. 7चा डिफेन्स आहे. जबरदस्त प्रयत्न. खरोखर मित्रांनो, समाधान मोरे हे झंझावत आहे. 7 खेळाडूंना आपली पोझिशन बदलायला लावणारा खेळ समाधानच्या पायामध्ये आहे. त्यामुळे सहजासहजी माघार घेईल असं या मैदानावरती दिसत नाहीये. 10 आणि 3, 7 गुणांचा फरक असला तरी देखील सुरुवातीचे क्षणार्ध अजून देखील सुरू आहेत. अजून मध्यंतर देखील झालं नाहीये. वेळ भरपूर असेल, कमबॅक केला जाईल यामध्ये मात्र शंका नाहीये. पुन्हा एकदा समाधान. पुन्हा एकदा समाधान.
आता मात्र थर्ड रेड, भाईला जेरबंद करणं निश्चितच महत्वपूर्ण ठरणार आहे. एक होणारी पकड या सामन्याचा चेहरा मोहरा बदलू शकते. प्रत्युत्तर दाखल प्रतीक. यावेळेस मात्र ऍडव्हान्स एक गुण दिलाय. निश्चितच 4 आणि 10, 6 गुणांचा फरक असेल. स्कोरबोर्ड अपडेट करा. 5 आणि 10, 5 गुणांचा फरक निश्चितच दोन संघांच्या दरम्यान आता मात्र असेल. मध्यंतर होत आहे, पूर्वार्ध होत आहे. मध्यंतरापर्यंत 5 गुणांनी जांभूळपाडा संघ आघाडीवरती आहे. दुसरा पुकार वावे विरुद्ध आंबिवली. आपण तयारीत राहा. वावे आंबिवली दुसरा पुकार.
माघारी परत प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा समाधान. उत्तरार्धातली ही पहिली चढाई समाधानची आपल्याला बघायला मिळते. 5 खेळाडू मैदानामध्ये असेल, गुण मिळवणं तितकंसं सोपं होणार नाही, परंतु जर प्रयत्न मोठे असेल तर निश्चितच सक्सेसफुल होऊ शकतो. सावध पवित्रा घेतलाय, बघूया कितपत प्रयत्न करतोय आणि मात्र रिक्त हस्ते माघारी परतलाय. प्रत्युत्तर दाखल सनी साजेकर. तो दोस्तों, लहरों से डरकर नैया पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. वही कोशिश अब करनी पड़ेगी टीम आपटवणे को. जर मित्रांनो तुम्हाला विजय हुंकार या मातीमध्ये रोवायचं असेल तर मात्र निश्चितच प्रयत्न करावे लागतील. तुम्हाला अटॅकिंग खेळ आता मात्र खेळावा लागेल जर विजय व्हायचा असेल या मैदानामध्ये तर आणि तरच तुम्ही विजय होणार आहात. आता मात्र 5-1 समीकरण. समाधान मोरे या वेळेस मात्र जेरबंद झालाय. सुंदर पकड. आल्या आल्या कामगिरीवरती पाठवलं गेले. थर्ड रेड, तिसरी चढाई.
मला दाखव, मला दाखव. झूम कर, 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 मला दाखव.
चला मित्रांनो, यानंतर पुढील होणारा सामना आंबिवली विरुद्ध वावे आपण तयारीत राहायचं आहे. आपल्याकरिता हा दुसरा पुकार. 7 गुणांची आघाडी असेल, ही आघाडी मोडत काढावी लागेल मित्रांनो. आपटवणे संघ आपल्यामध्ये ती धमक आहे. 8 गुणांची आघाडी अर्थातच मजरे जांभूळपाडा संघाकडे आहे. खरोखर सुंदर खेळ भाईच्या माध्यमातून, विशेष करून टीम वर्क आज छान झालाय मजरे जांभूळपाडा संघ. अविकांत साळुंके जबरदस्त खेळ. आपटवणे संघ आपण माघार घेताय हे निश्चितच शक्य नाहीये. कमबॅक करावा लागेल. आता मात्र थर्ड रेड आदित्य साशेकर. ही पकड झाली तर निश्चितच कमबॅकच्या दिशेने एक पाऊल आपण टाकू शकता. बघूया कितपत प्रयत्न करतोय सर आदित्य सक्सेसफुल, परंतु सुचित दंत जबरदस्त खेळ, सुंदर पकड. आता मात्र समाधान, मल्टिपल पॉइंट रेडची आवश्यकता असेल. जर संघाला विजयश्री मिळवून द्यायची असेल तर मात्र मल्टिपल पॉइंट रेड करावे लागतील. जबरदस्त बोनस, प्रत्युत्तर दाखल भाई. जबरदस्त बोनस.
8 आणि 13. चला तिसरा व अंतिम पुकार, वावे विरुद्ध अंबिवली. आपण मैदानाच्या गेट जवळ या. वावे अंबिवली तिसरा व अंतिम पुकार. खरोखर एक अटीतटीची झुंज आपल्याला बघायला मिळते. पुन्हा एकदा समाधान. यावेळेस मात्र Omkar Sajekar, what a back hold. नजर हटी और दुर्घटना घटी. पुन्हा एकदा सुवर्ण संधी असेल जर भाई गजाड पुन्हा एकदा कमबॅकची तुम्हाला एक सुवर्ण संधी मिळेल. आपटवणे संघ प्रयत्न करावे लागतील. भाईला जेरबंद करणं तितकं सोपं नाही, तरी देखील टीट फॉर the tat, जशाच तसं प्रत्युत्तर. समाधानला बॅक होल्ड, भाईला बॅक होल्ड. सनी कोणताही प्रयत्न नसणार आहे. शेवटची 3 मिनिटं असेल. 5 गुणांची आघाडी मजरे जांभूळपाडा संघाकडे असणार शेवटच्या 3 मिनिटांमध्ये, अंतिम 3 मिनिटांमध्ये. कल्पेश कदम जर सक्सेस मिळाला वावे आंबिवली शेवटची 2 मिनिटं असेल सामना संपायला. आता मात्र कल्पेश, आता मात्र थर्ड रेड, पुन्हा एकदा फाई. नागेश कोंडे, आपण व्यासपीठाकडे चला. नागेश कोंडे, नागेश कोंडे आपण व्यासपीठाकडे या.